बघा तुम्ही आता ही साईज बघा, हे बघा, हे बघा, आता इथं बघा, आता आतमध्ये बघा, इथं हे आतून शेंड्याची फळ आहे शिवाय.
शेंड्याचे फळ ते शेंड्याचे फळ.
शेंड्याचे फळ आहे ते.
साईज बघा तुम्ही याच्यावाली, जबरदस्त.
होय.
आज सरासरी किती माल निघेल काय वाटतं अंदाज?
माल सरासरी एक 5-7 टन निघल माल.
सचिन सर काय वाटतं किती माल जाईल?
आरामात काय अडचण नाही.
किती?
मागच्या वर्षी पण तेवढा झालता खर्च.
पण मग क्वालिटी कशी होती मागच्या वर्षी, या वर्षी क्वालिटी?
क्वालिटी ह्या वर्षी चांगली आहे गेल्या वर्षीपेक्षा. रासायनिक खत वापरली होती गेल्या वर्षी, या वर्षी जैविक खत आहे.
या वर्षी सगळं जैविक झाले आपले SBTचं, म्हणजे दुसरं काहीच नाही.
हां, SPT सगळं आहे, दुसरं काय नाही. शेण
सर झाडावर किती माल असा आपल्यावाल्या?
जवळजवळ एक 70-80 फळ आहे झाडावर.
सरासरी 70, 80, 100, बरोबर आहे की नाही?
फळ आहे. होय आहे.
फळं आहेत, बरोबर आहे की नाही? नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, माझं नाव रोहित दर्याप्पा सांगोलकर, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
अच्छा, आता आपण हा डाळिंबाचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे की नाही?
हां होय.
आता आपली ही बाग किती सगळी?
बाग आपली जवळजवळ 275 झाडं आहे ती.
2.75 झाड आहे आपण जर बघतोय, बरोबर आहे की नाही?
हां होय.
आज प्लॉटला म्हणजे लागण करून आज किती दिवस झाले किंवा किती वर्ष झाले?
लागण करून एक 3 वर्ष होत आले, 2.5-3 वर्ष होत आले.
म्हणजे एक 2.5 वर्षाची बाग आहे आपली आज, बरोबर आहे की नाही?
हां आहे. होय होय.
आणि दुसरा मुद्दा, आज बाग धरून किती दिवस झाले आपल्या आज प्लॉटला, म्हणजे पानगळ करून आज किती दिवस झाले?
धरून 5.5 महिने झाले बाग धरून.
मला सांगा, तुम्ही आता याला आपली SBT technology वापरली, कधीपासून वापरली?
वापरले. होय. ह्याला आपण जवळजवळ बाग धरल्यापासून.
धरल्यापासून वापरली, बरोबर आहे की नाही?
हां
आपलं एक मागचा एक व्हिडिओ आहे आपला सेटिंगमधला, आणि आता आपला एक हार्वेस्टिंगचा एक व्हिडिओ आहे, बरोबर आहे की नाही?
हाय की. हाय हाय हाय.
मला सांगा साहेब, तुम्ही ज्यावेळेस तेव्हापासून SBT technology वापरली, तुम्हाला काय रिपोर्ट वाटले प्लॉटमध्ये ज्यावेळेस तुम्ही ते वापरायला सुरुवात केली?
वापरायला सुरुवात केल्यापासून झाडाची कॅनोपी ही वाढली.
हां,
सेटिंग झालं आपलं, पावसात वादळात सेटिंग झालं आपलं, ड्रॉपिंग झालं नाही.
आज झाडावर सरासरी, आज जर पाठीमागं बघितलं आपण, सर झाडावर किती माल असा आपल्यावाल्या?
जवळजवळ एक 70-80 फळ आहे झाडावर.
सरासरी 70, 80, 100, बरोबर आहे की नाही?
फळ आहे. होय हाय.
फळं आहेत, बरोबर आहे की नाही? आणि दुसरा मुद्दा, साईज काय असलाच?
साईज 200 पासून पुढं
200 पासून पुढं 300, 400, 500 अशी साईज आहे, बरोबर आहे की नाही?
पुढं. हां हां
आपण बघितलं, बघू शकतो बा इकडे, आज इकडे बघू किंवा पाठीमागं बघू शकतो, बरोबर आहे की नाही? या इकडे या, हे बघा, हे बघा, ती साईज बघा तुम्ही, हे बघा, सरासरी 250-300 प्लस साईज आहे. हे बघा, आता आजूबाजूला बाग कशा आहे, त्याची कंडिशन काय?
300 प्लस आहे. आजूबाजूला बागा आहेत त्या, पण क्वचितच आहे त्या चांगल्या बागा, पण पावसात जरा मध्ये फेल गेल्या बागा.
फेल गेला, मग तुमच्याकडे ढगफुटीच झाली,
हां, ठराविकच बागा आहेत आमच्यात. झाली. हां, वादळ होतं मध्ये,
वादळ होतं, कंटिन्यू पाऊस चालू होता, त्यामुळे भरपूर कूज झाली.
कंटिन्यू पाऊस चालू होता, कुज झाली पण. होय
मला सांगा, आता काय काय बागांच्या काही कूज वगैरे झाल्या असतील ना फळांची, किती प्रमाणात झालं?
होय, झाले की.
काय काय प्लॉट गेलं, बऱ्यापैकी गेलं कुजणं गेलं.
गेलं आणि आपला प्लॉट
आपल्यात काय नाही एवढं काय झालं, नुकसान झालं नाही अजिबात एवढं.
म्हणजे कुठे व्हेरिएशन नाही आहे बघा.
नाही नाही, जसा आहे तसाच आहे माल.
हा, हे बघा तुम्ही पार बघू शकतो, हे बघा. आणि क्वालिटी बघा ना तुम्ही आता, हे बघा, ही फळ बघा, हां, शायनिंग बघा, हे बघा, जबरदस्त.
हो.
आणि दुसरा म्हणजे डाग वगैरे कुठं फळावरती काही काहीच नाही, एवढं लोडांग सुद्धा डाग नाही.
नाही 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 नाही.
हे बघा आता, हे बघा, हे सरासरी 300 350 400 प्लस फळ आहेत. आता हे बघा, हे गुच्छामध्येच आहे डायरेक्ट 3 3 4 4 एक खटी, बरोबर आहे की नाही?
400 प्लस फळ आहे. होय.
आणि त्याचे कलर बघा तुम्ही.
कलर एक नंबर आहे.
हा, आता मला सांगा तुम्ही याला सॉईल बुस्टर तुम्ही किती सोडला आत्तापर्यंत प्लॉटला
सॉईल बुस्टर जवळजवळ एक 20 40 एक लिटर झालं.
धरल्यापासून?
हां.
आता हे बघा तुम्ही, ही झाड बघा तुम्ही आता किती लोड आहे झाडाला, कमीत कमी माझ्या हिशोबाने.
लोड भरपूर आहे झाडा मानान लोड जास्त आहे.
हे बघा तुम्ही आता ही साईज बघा, हे बघा, हे बघा, आता इथं बघा, आता आतमध्ये बघा, इथं हे आतून शेंड्याची फळ आहे शिवाय साईज बघा तुम्ही याच्यावाली, जबरदस्त.
शेंड्याचे फळ ते शेंड्याचे शेंड्याचे फळ आहे ते.
ह्या बागेत विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आता माल बघायला गेला 70-80 70-80 सगळ्या झाडाला फळं येते.
हा बरोबर आहे,
पण फारच बघण्याचं वैशिष्ट्य म्हणलं काय नाही का, शेंड्यापासून जे खोडापर्यंत एकसारखी साईज आहे.
एकसारखे साईज, बरोबर आहे.
मला हा ह्यात बागेत बदल आवडला. काय सरासरी एकसारखी साईज, काहीच बदल नाही.
आता हे बघा तुम्ही, हे बघा इथं जर तुम्ही बघितलं, आता हे बघा इथं आतली तुम्ही साईज बघा आणि ही वर साईज बघा तुम्ही, ही बघा तुम्ही आता, किंवा ही साईज बघा,
बाहेर पण बघा हे तर बघा, ही बघा, ही शेंड्याला फळ आहे बघा वरती पूर्ण.
बरोबर आहे.
अहो, ही गुच्छ पूर्ण एकसारखी साईज आहे.
हा बरोबर आहे, कुठेही व्हेरिएशन नाही, कलर सुद्धा एकसारखा आहे.
एक सारखा कलर.
हा, तुमचा आत्तापर्यंत बागेला खर्च किती झाला आहे
खर्च आपला जवळजवळ या वर्षीचा जवळजवळ एक 1.5 1.75 लाख खर्च झालाय.
या वर्षीचा? 1.5-1.75 लाख खर्च झालेला आहे. आणि मागच्या वर्षी किती खर्च आला होता?
मागच्या वर्षी पण तेवढा झालता खर्च.
पण मग क्वालिटी कशी होती मागच्या वर्षी, या वर्षी क्वालिटी?
क्वालिटी ह्या वर्षी चांगली आहे गेल्या वर्षीपेक्षा. रासायनिक खत वापरली होती गेल्या वर्षी, या वर्षी जैविक खत आहे.
या वर्षी सगळं जैविक झाले आपले SBTचं, म्हणजे दुसरं काहीच नाही.
हां, SPT सगळं आहे, दुसरं काय नाही. शेण
आज सरासरी किती माल निघेल काय वाटतं अंदाज?
माल सरासरी एक 5-7 टन निघल माल.
सचिन सर काय वाटतं किती माल जाईल, किती झाडांमध्ये?
आराम निघले, काय अडचण नाही.
200.
275 झाला जाईल, 275 झाला.
किती? पावणे झाडामध्ये 5 टन मला आरामात निघेल, बरोबर आहे की नाही?
होय.
5-7 टन, कारण एक झाड कमीत कमी 35 किलो वजन दिलं काय काय.
30 किलो एक झाडावरती कमीत कमी 1.25 कॅरेटचा माल झाडावर लोडिंग आहे.
होय.
ह्याच्या खाली तर येणारच नाही, 100 सांगतो मी तुम्हाला.
नाही नाही,
कोणी येऊन तोडून मोजून दाखवा मी तोंडवार, बरोबर आहे की नाही? एक 30 किलो झाड आरामात बसेल इथं. त्याचा रिपोर्ट दिसतोय.
म्हणजे रासायनिक खत 100% नाही वापरलं, जैविक 100% तुम्ही SBTच वापरलं तर बाग येऊ शकते हे सिद्ध केलं तुम्ही.
अजिबात नाही. येऊ शकते होय,
हा.
अच्छा, शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता बाबा SBT बद्दल?
100%. शेतकऱ्यांनी शेड्यूल पहिल्यापासून फॉलो केलं पाहिजे, बाग धरल्यापासून.
रेस्ट पिरियडपासून 100% बाग सक्सेस होते.
हा, रेस्ट पिरियडपासून 100% बाग.
याचं एक उत्तम उदाहरण आहे समोर तुमच्या डोळ्यासमोर आज तुम्ही बघू शकतो, सगळे झाडं, कॅनोपी, माल आणि समोर शेतकरी.
हम्म.
जे आहे ते आहे, बरोबर आहे की नाही रिअलमध्ये?
आहे ते आहे हो.
अच्छा, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला. तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 7758857425.
Okay. Sachin sir, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
<clears throat> मोबाईल नंबर आहे 9518964072.
आणि याच्या सर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
97397463.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.